नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, दोन नाही स्टार प्रवाहावरील तिसरी मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. बावीस तारखेला आई कुठे काय करते मालिकेचा शेवटचा भाग दाखवण्यात येणार आहे, तर लग्नाची बेडी मालिका काही दिवसांनी निरोप घेईल. या मालिकांच्या पाठोपाठ आणखी एक मालिका बंद करण्याचा निर्णय चॅनलने घेतलाय. ही मालिका म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं. दोन हजार वीस मध्ये सुरू झालेली ही मालिका गेली चार वर्ष प्रेक्षकांच्या मनात राज्य करते. सुरुवातीला टी आर पी यादीत टॉप फाय मध्ये असणारी ही मालिका अजूनही टॉप दहा मध्ये स्थान टिकवून आहे. मात्र काही कारणास्तव ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या चाहत्यांना ही अत्यंत वाईट बातमी मिळालेली आहे. त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. या मालिकेच्या कथेत गौरी आणि जयदीप यांचा पुनर्जन्म दाखवण्यात आला होता. या जन्मातही ते एकमेकांशी बांधले जातात. मात्र यावरून ही मालिका खूप ट्रोल झाली होती. तर दुसरीकडे मालिकेचा टी आर पी देखील खाली उतरला. आता अखेर इतक्या वर्षांनी गौरी आणि जयदीप सगळ्यांचा निरोप घेणार आहेत. या कारणामुळे सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका बंद होणार असल्याचं म्हटलं जात आहे.